नमस्कार, मी सचिन काळभोर, भारतीय जनता पार्टी शहर चिटणीस पदावर काम करत असून भोसरी विधानसभा निवडणुकीत येत्या काळात भोसरी विधानसभेचे आमदार महेशदादा लांडगे यांना उमेदवारी देण्यात येऊ नये म्हणून प्रदेशाध्यक्ष चंद्रक चंद्रशेखर बावनकुळे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांना लेखी पत्राद्वारे मी मागणी केली होती की भारतीय जनता पार्टी हा पक्ष सांस्कृतिक, धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रात काम करतो, नागरिकांच्या समस्या निराकरण करतो, त्यासाठी कार्यकर्ता मनापासून धडपडत असतो. गेल्या काळात महेशदादा लांडगे यांनी भोसरी विधानसभेला ज्या आखाड पार्ट्या ठेवल्या, करोडो रुपये खर्च केले. भारतीय जनता पार्टीची संस्कृती नाही मटण दारू पार्ट्या ठेवणं, आखाड पार्टी ठेवणं, तिथं मटणाचे खानावळी घालणं, हजारो लोकांनी त्या जेवणाचा हे घेतला नाही का, सहभाग घेतला. पण एकंदरीत सांगायचं झालं तर भारतीय जनता पार्टीची हिंदू संस्कृती आहे, हिंदू संस्कृतीनुसार काम करतो आपण, त्यासाठी आपण समाजात मनापासून काम करत असताना लोक विचारतात आम्हाला की बाबा हे महेशदादाने आखाड पार्टी ठेवली, त्याचा काय लाभ? तर आम्हाला उत्तर देता येत नाही की बाबा हे भाजपची संस्कृती नव्हती, नवीन कुठनं यांनी सुरू केलं बाबा आखाड पार्टीचं. आता तो आखाड पार्टीचा मुद्दा जाऊन देतो, त्याचा खाजगी मुद्दा आहे नाही का, चला त्यांनी त्याच्या मनाने पार्टी ठेवली असं आपण मान्य करू. पण शहरात आपल्या भोसरी विधानसभेतल्या निगडी येथील पी सी एम सी कॉलनीमध्ये नऊ इमारती आहे, एका इमारतीला शहाऐंशी घरं आहेत, तर नऊ इमारतीमध्ये नऊशे सातशे चौऱ्याहत्तर कुटुंब वास्तव्य करतात. आज पन्नास वर्ष झाले, तिथले दरवाजा खिडक्या तुटलेल्या आहेत, लाईट नाही, मीटर नाही, पाण्याची सोय नाही. आमदारांनी एकदा पण पाठपुरावा केला नाही निगडी P P C M C कॉलनीतल्या नागरिकांना स्थलांतर करण्यात यावं, नवीन ठिकाणी ती इमारत बांधकाम करण्यासाठी. त्याच्यानंतर सेक्टर बावीसला जवाहरलाल नेहरू पुनर्वसन योजना संपूर्ण होऊन तेरा वर्षे झाली, नऊशे वीस पात्र लाभार्थी आहेत शहरातले. आज त्या बिल्डिंगी पूर्ण होऊन तेरा वर्ष झाली. त्या संदर्भात रेड झोनचा मुद्दा उपस्थित करून मुंबई उच्च न्यायालयात स्थगिती आदेश मिळवण्यात आला. त्या संदर्भात आमदारांनी पाठपुरावा केला नाही, नऊशे वीस पात्र लाभार्थी यांना आजतागायत घरं भेटली नाही. निगडी भक्तिशक्ती समोर अण्णाभाऊ साठे वसाहत त्या ठिकाणी साडेपाचशे घरं आहेत, पन्नास वर्ष झाले त्या लोकांना संडास बाथरूमची व्यवस्था नाही, गार्डन नाही, रुग्णालय नाही, आज त्या भागात विकासच नाही, लाईटचे खांब नाही. त्याच्यामुळं येत्या काळात भोसरी विधानसभेत आमदाराला उमेदवारी देण्यात येऊ नये म्हणून आपण रीतसर मागणी केलेली आहे. रेड झोनचा मुद्दा सुटला नाही.
त्याच्या रेड झोनमुळं बँक लोन होत नाही, घरं नावा होत नाही. आज दहा पंधरा वर्ष झालं आम्ही संघर्ष करतोय. पंतप्रधान निवेदन दिले, राष्ट्रपतीला दिलं, मुख्यमंत्र्याला दिलं. हा मधीच गाजावाजा करतो, मी रेड झोनचा प्रश्न सोडला सोडला तर मग ते रीतसर घोषित का करत नाही? दोन हजार एकला पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी दोन हजार यार्ड जाहीर केलं रेड झोनच्या नावाखाली. वस्तुस्थिती अठराशे छप्पनच आहे, पण कागदपत्रे दोन हजार यार्ड दाखवतात. त्याच्यामुळं काय आहे, बांधकामं तिथं परवानगी देण्यात येत नाही, तर ती बांधकामं बेकायदेशीर घोषित झालेली आहेत. मग ह्या सर्व कारणासाठी भोसरी विधानसभेला दोन हजार चौदाला ते अपक्ष आलते, दोन हजार एकोणीसला पक्षाच्या तिकिटावर ते निवडून आले. सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं काम केलं. शहराध्यक्ष शंकरभाऊ जगतापचा ते फोटो लावत नाही, प्रोटोकॉलनुसार अध्यक्षाचा फोटो लावला पाहिजे कार्यक्रमाला, सांस्कृतिक, धार्मिक किंवा राजकीय कुठल्या फ्लॅक्स बोर्डवर शहराध्यक्षाचा कार्यकर्त्यांचा फोटो लावत नाही. आता काल परवा त्यांनी आघाड्या जाहीर केल्या भोसरी विधानसभेच्या, पण शहराध्यक्षाचा सहभाग नव्हता. शहराध्यक्षांनी पत्र दिलं होतं, पण काय होतं, काही गोष्टींमुळं थोडं दूषित वातावरण झालं.